किल्ले रायगडावरती जोरदार पाऊस सुरू आहे आणि शिवराज्याभिषेक सोहळ्यावरती पावसाचं सावट पाहायला मिळते. तिथीनुसार 351वा शिवराज्याभिषेक सोहळा आहे. किल्ले रायगडावरती गुरुवारी तिथीनुसार 351वा शिवराज्याभिषेक सोहळा आज साजरा होणार आहे. मात्र या सोहळ्यावरती पावसाचं सावट पाहायला मिळतंय. शिवभक्तांकडून राज्याभिषेक सोहळ्याची तयारी केली जाते. मात्र किल्ले रायगड आणि परिसरामध्ये बुधवार दुपारपासून जोरदार पाऊस कोसळतोय. तर त्यामुळे तयारीच्या कामामध्ये अडथळे निर्माण झालेले आहेत. पावसाबरोबरच रायगडावरती धुक्याची दाट चादर पसरलेली पाहायला मिळते. तरी देखील शिवभक्त मोठ्या संख्येनं रायगडावरती दाखल होत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. शिवराज्याभिषेक सोहळा मात्र पावसाचं सावट पाहायला मिळतंय. बुधवार दुपारपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे. शिवराज्याभिषेक सोहळा आहे आणि त्यासाठी शिवभक्त देखील मोठ्या संख्येनं आज या ठिकाणी येत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय.
Chhatrapati Shivaji Maharaj की.
संभाजी महाराज की.